नमस्कार.
आपल्याबरोबर पेशंट आहेत Bhimrav Nikam, बत्तीस शिराळा, सांगली, वयवर्षे बहात्तर आहे त्यांचं. आपण भरपूर लोकांचे ऑपरेशन करतो, पण प्रत्येक पेशंट हा वेगवेगळ्या व्हरायटीचा असतो. ह्या साहेबांचं ऑपरेशन दुसऱ्या ठिकाणी एकदा झालं होतं, तर कुणी केलं, कसं केलं, आम्ही कुणाचा नामोल्लेख करणार नाही. फक्त कसं आमच्याकडे जर एखादा त्रास घेऊन आला तर आम्ही त्याला बरं कसं करायचं हा आमचा हेतू राहील. आम्ही कुठल्या डॉक्टरचं कुठल्या दवाखान्याचं नाव घेणार नाही, कारण कुणाबद्दल वाईट आम्ही बोलणार नाही. तर ह्यांना त्रास झाला, हे इथं आले, परंतु ह्यांचे भाऊ अगोदर यशवंत निकम, बरोबर, सख्खे भाऊ, ते एक दोन महिन्यापूर्वी ऑपरेशन करून शंभर टक्के बरे होऊन गेले.
काय सांगितलं?
मग यांना इथं आणलं. ऑपरेशनच्या आधी त्यांना काय त्रास होता, कसा होता हे ते स्वतः सांगतीलच, आणि आत्ता कसे आहेत तुमच्यासमोर उभे आहेत. परंतु विनायक हॉस्पिटल आपलं महाराष्ट्रातलं एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. महाराष्ट्रातला पहिला रोबोट आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये आहे आणि आपल्याकडे रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात. अचूक निदान, अचूक शस्त्रक्रिया, पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. हे पण फक्त विनायकमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ऑपरेशन केले आणि तासाभरात चालवले. दुसरीकडे चार दिवस झोपून ठेवतील, ह्या कुशी झोपायचे नाही, त्या कुशी झोपायचे नाही, असं नाही करायचं, तसं नाही करायचं, हे सगळं सांगितलं जातं. आणि आपल्याकडे तशी पथ्य नाहीत. पेशंट आपल्याकडे ऑपरेशन झालं की एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. तुम्ही लोकांनी ऑपरेशन करताना किंवा मणक्याचा त्रास झाला तर अशा ठिकाणीच करा की ज्या ठिकाणी तुम्हाला गॅरंटी दिली जाईल, तासाभरात तुम्हाला वेदनामुक्त चालवलं जाईल, परत त्या ठिकाणचं ऑपरेशन लागणार नाही. अशा ठिकाणी डोळे झाकून ऑपरेशन करा. डॉक्टरांची निवड करताना डॉक्टर हे M B B S, M S, M C H असावेत, त्यांना अनुभव दांडगा पाहिजे. जसं गुप्ते सरांना किमान पंचवीस वर्षाचा न्यूरोस्पाईनमधला अनुभव आहे, हजारो लाखो केसेस त्यांच्या हातून झालेले आहेत. अशा ठिकाणी तुम्ही डोळे झाकून ऑपरेशन करायला हरकत नाही. आपलं मिशन आहे महाराष्ट्र मिशन, महाराष्ट्रातील कुठलाही पेशंट मणक्याचा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे, त्याच्यात तुम्ही पण सामील होऊ शकता. जसे यांचे बंधू यशवंत निकम, त्यांनी सहभाग घेतला, भावाला पाठवलं, ते पण बरे झाले. हे कोणाला तरी पाठवतील, ते पण बरे होतील. तसं आपण पण या मिशनमध्ये सामील होऊ शकता. आम्ही फक्त एक पेशंट बरा करत नाही, तर ते पूर्ण कुटुंब उभं करायचं काम करतो. घरात एक जरी आजारी असेल तरी अख्ख्या घराला वेड लागल्यासारखं होतं. कारण काय होतं, समजा तरुण मुलगा जर आजारी असेल, कुठला बी आजार असू द्या, मणका असू, फ्रॅक्चर असू, काय असू, तरी बाकीच्यांना काय सुचत नाही. सगळी ओके असतील, हेल्दी असतील, खायला दोन घास कमी असू द्या, परंतु शरीर सुदृढ पाहिजे, बरोबर ना? ग्रामीण भागात लोक काय म्हणायची, शरीर संपत आहे तर सगळे, बाकी काही नाही. तसं प्रकार आहे, शरीर चांगलं असेल तर बाकी माणसाला कुठे दोन पैसे कमवून तो पोटपाणी भरू शकतो. तर आपल्याकडे विनायक हॉस्पिटलला जी लोक ऑपरेशन करून जातात त्यांना भेटायला आम्ही त्यांच्या गावी जातो, त्यांचं व्हिडिओ चित्रीकरण करतो, आपण यूट्यूबला टाकतो. आपले हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत.
आपल्या हॉस्पिटलमध्ये जे काही आपण उपचार पद्धती करतो त्याच्या आधी तपासण्या ह्या एका दिवसात एका छताखाली सहज शक्य होतात. सगळ्या तपासण्या होऊ शकतात एका ठिकाणी आणि पेशंटचा वेळ आणि पैसा वाचतो आणि पेशंट उपचार झाल्यानंतर वेळेत घरी जातो. आपण असं महिन्यान दोन दोन महिने पेशंटला नाही ठेवत उपचारासाठी. ऑपरेशन झालं, जे काही मेडिसिनचा डोस आहे ते कोर्सेस पूर्ण झाले की पेशंटला डिस्चार्ज देतो. परतसुद्धा आमच्याकडे फेरतपासणीसाठी येण्यासाठी पेशंटला वर्ष दोन दोन वर्ष चकरा मारायला लावत नाही. मॅक्झिमम एक ते दोन चक चक्करमध्ये फेरतपासणीमध्ये पेशंटचं येणं पूर्ण बंद होतं, कारण तो वेदनामुक्त होतो. उलट तो दुसरे नवीन पेशंट पाठवत असतो, तो दुसरे नवीन पेशंट पाठवत असतो, त्याला आनंद होतो की बाबा मी बरा झालो, माझ्यामुळं कोणतरी बरं झालं पाहिजे, हा त्यातून तो हेतू असतो त्यांचा. तर आता ह्याच काकांना वय बहात्तर, प्रचंड त्रास होता. पहिले एक ऑपरेशन झालेलं होतं, ते स्वतः सांगतील की हा त्रास कधीपासून होता आणि आत्ता कसं आहे. काका बोला, नावासकट सांगा.
मी भीमराव पांडुरंग निकम, बत्तीस शिराळा, जिल्हा सांगली. माझे बंधू यशवंत निकम यांनी मला इथे पाठवले. मला दोन्ही पायामध्ये मुंग्याचा त्रास खूप वाढला होता. तीन ते चार वर्ष मी त्यामध्ये काढले, पण त्या बाहेर मी त्यासाठी कोल्हापूरला ऑपरेशन केलं, पण त्याचा मला काही उपयोग झाला नाही. दोन महिन्यात माझं जशी ती परिस्थिती झाली. माझ्या बंधूंनी मला इथं पाठवले यशवंत निकमनी. त्यानंतर माझं इथं ऑपरेशन झाल्यानंतर मी आ- पूर्ण वेदनामुक्त आहे शंभर टक्के. कुठलीही तक्रार आता राहिलेली नाही.
पहिलं ऑपरेशनच्या आधी कुठून कुठं दुखत होतं?
पूर्ण दोन्ही पायातून मुंग्या तळापर्यंत.
आता दुखायचं पूर्ण बंद झालं?
आता पूर्ण तया बंद झालं.
चालताना कसं वाटतंय?
चालताना बा- पहिल्यासारखंच वाटतं, ज्यावेळी आपण वेदना नसते त्यावेळेसारखे.
आणि यांच्या बत्तीस शिराळाची ओळख आहे स्पेशल. बत्तीस शिराळाला काय फेमस आहे?
नागपंचमी, जिवंत नागाची नागपूजा.
जिवंत नागाची पूजा यांच्या गावी केली जाते. ते बत्तीस शिराळा यांचं गाव आहे सांगली जिल्ह्यामध्ये, तेथील रहिवासी आहेत. ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचे की आपल्याकडं वयाची अट नाही. कुठल्याही वयाचा पेशंट आला ऑपरेशनसाठी, उपचारासाठी, त्याच्यावरती उपचार केले जातात. उपचार दोन पद्धतीत होतात. ज्याला मणक्याचा त्रास आहे किंवा पाठीचा त्रास आहे, पण कुठेही गादी सरकलेली नाही, मणक्याला इजा नाही, त्याला आपण जर्मन मॅक्स थेरपी आणि रोबोटिक थेरपीद्वारे बरं करतो. आणि ज्यांना मणक्यातली गादी सरकली किंवा मणका मागं पुढे काहीतरी इजा झाली, त्यांना आपण ऑपरेशनद्वारे बरं करतो आणि पेशंट शंभर टक्के वेदनामुक्त होतो. आपण ह्या आमचं जे मिशन आहे महाराष्ट्र मिशन, त्याच्यामध्ये सामील होऊ शकता. आणि एवढं शांत तुम्ही सगळं हा व्हिडिओ पाहिला आणि ऐकला, त्याच्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. नमस्कार. या मणक्याचं ऑपरेशन दुसऱ्यांदा झालं आहे. पहिलं दुसरीकडे झालं होतं, आपल्याकडे आता दुसऱ्यांदा झालं आहे आणि पेशंट एकदम शंभर टक्के खणखणीत आहे. आनंद वाटला?
आनंद वाटला. एवढं सुद्धा मग ते ऑपरेशन नंतर चाला येत नव्हतं, इथं आल्या क्लिअर कट झालं अगदी सगळं.
धन्यवाद.
मस्त. हा, सावकाश. वय वर्ष बहात्तर, ऑपरेशन नंतर सहज जिना चढ उतार करतात. कसं वाटलं? एकदम छान ना?